जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी देश पातळीवर एक वेळा तर राज्यामध्ये दोनदा कर्जमाफी झाली होती. आता हे तिसऱ्यांदा कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार आहे. तर त्यामध्ये 2025 31 मार्च 2025 पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा अत्यावश्यक आहे, जेणेकरून आता 31,000 कोटीची तरतूद शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी करावी लागणार आहे, असं प्रसार माध्यमाशी विरोधी पक्षातील काही आमदार हे बोलत आहे. तर त्यामुळे 3 लाखापर्यंत जरी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली तरी बहुतांश शेतकरी कर्जाच्या बोजातून मुक्त होऊ शकतो. पण सरकारनं 3 लाखापर्यंतची अट हे कुठंच म्हटली नव्हती. जेव्हा यांनी निवडणुकीच्या दरम्यान जाहीरनाम्यामध्ये आपलं जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा विशेष मुद्दा हा टाकलेला होता, तर त्याचसोबतच प्रचार दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलं की शेतकऱ्याच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा की शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा होऊ शकतो. आता त्या सातबाऱ्यावर 50,000 कर्ज असेल, 20,000 असेल, 2 लाख असेल, 3 लाख असेल किंवा 5 लाख असेल, म्हणजे शेतकऱ्यांच्या सरसकट सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याच्या उतार एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही, असं प्रचार दरम्यान मत त्यांनी बोलताना सांगितले आहे राज्याचे आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. त्यानुसार त्यांनी जसा जाहीरनाम्यामध्ये वचनपूर्ती त्यांनी केली होती शेतकऱ्यांसाठी, त्यासोबतच आता जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा असल्याने शेतकऱ्यांना भरभरून मतरूपी त्यांना आशीर्वाद दिला. आता 31 मार्च 2025पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हे आश्वासन पूर्ण करावं असं शेतकऱ्याची मागणी आहे, जेणेकरून आता शेतकरी कर्जाच्या बोजातून मुक्त होणार आहे. आणि सरकारला आता जोर धरून आता सत्ताधारी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी देखील तर मागील 2 दिवसा अगोदर बोलताना भाषण करताना त्यांनी तिथं सांगितलं की शेतकऱ्यांना जे काय आश्वासन दिलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करावं. आणि प्रसारमाध्यमाशी ते देखील बोलताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करावा व शेतकऱ्यांच्या सातबारा जे काही कर्जाचा बोजा आहे तो हलका करावा, जेणेकरून शेतकरी याला नवीन कर्ज खरीप हंगामामध्ये नवीन कर्ज घेताना अडचण जाणार नाही. त्यामुळे आता सरकारनं देखील शब्द पाडावा, 3 लाखापर्यंत जर सरसकट कर्जमाफी केली तर याला 31,000 कोटीपर्यंतची रक्कम ही लागू शकते, असं प्रसारमाध्यमाशी बोलताना हे सांगितलं जात आहे. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांना तात्काळ म्हणजे उद्या 10 मार्च आहे, 10 मार्चला निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचं बोजा कमी करण्याचं काम आता सरकारनं करावं. अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी संदर्भातील मुद्दा हा विशेष करून ठेवण्यात यावा. यासोबतच आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता, कोणत्या तालुक्यातून, आपल्याकडे किती लाख रुपये आणि किती वर्षापासूनचं कर्ज आहे ते सोबतच देखील आपण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.